आमगाव शहराच्या लगतच असलेल्या भवभूती कॉलेज परिसरामध्ये अवैधरित्या दारू विक्रेते पहाटेपासूनच मोठ्या प्रमाणात दारू विक्री करत असल्याची माहिती वारंवार महिलांनी पोलीस स्टेशनला दिल्या, परंतु पोलिसांनी अद्यापही कोणतीही कारवाई न केल्यामुळे परिसरात महिला या पोलीस स्टेशनवर धडक मोर्चाने ठाणेदारांना निवेदन देऊन लवकरात लवकर या परिसरातील अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर कारवाई करावी, अन्यथा महिला या रस्त्यावर उतरून संबंधित अवैध दारू विक्री ज्या ठिकाणी करताय तिथे आंदोलन करण्यात येणार असल्याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस प्रशासनाची राहील, असं पोलीस विभागाला निवेदनाद्वारे कळवण्यात आले आहे. आता यामुळे पोलीस अवैध दारू विक्रेत्यांवर कोणती कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे.
माझं पूर्ण नाव ताराबाई अनिल राहुलकर. मी दारू ब बंदीच्या मतलबमध्ये मी आवेदन दिलं आहे पोलीस ठाण्याला. आमच्या मोहल्ल्यामध्ये शिवागाळी करतात, दारू आणून सनी विकतात. त्याच्यासाठी आम्ही बोलायला जातो तर ते आमच्या शिवागाळी करतात आणि सकाळपासूनचे पहाटपासूनचे लोक येत आहे आणि ते शिवागाळी करते, दरवाजाला ठोकतात. आम्हाला बहुत परेशानी आहे.